नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज रविवार आहे चार ऑगस्ट. उद्यापासून श्रावण चालू होतोय आणि पाच ऑगस्ट आहे, पहिला सोमवार आहे आपला वीकमधला पहिला. आणि उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण पाहायचं आहे. त्यापूर्वी दोन तारखेला ज्या आपण निफ्टी आणि बँक निफ्टीच्या ज्या लेवल दिल्या होत्या त्या दोन्हीच्या दोन्ही लेवलपर्यंत मार्केटच आलं नव्हतं, कारण मार्केट खूप गॅपडाऊन ओपन झालं होतं, त्यामुळे दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या ॲक्टिव्ह झाल्या नव्हत्या. आता उद्या पाच ऑगस्ट आहे आणि पाच ऑगस्टसाठी मार्केट कसं असेल ते आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. तर निफ्टीची पहिली लेवल आहे पाच ऑगस्टसाठी चोवीस हजार सातशे पंच्याऐंशी, चोवीस हजार सातशे ऐंशी ही लेवल घ्यायची आहे. चोवीस हजार सातशे ऐंशी, एकच मिनिट, हां, चोवीस हजार सातशे ऐंशी ही लेवल घ्यायची आहे. इथून मार्केट चोवीस हजार सातशे ऐंशी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मार्केटला अपट्रेंड लागणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. जोपर्यंत ही लेवल क्रॉस होत नाही तोपर्यंत अपट्रेंड लागू शकत नाही. त्यानंतर दुसरी लेवल आहे चोवीस हजार सहाशे सत्याऐंशी, चोवीस हजार सहाशे सत्याऐंशी जो दोन तारखेचा डे लो आहे तीच लेवल घ्यायची आहे आणि तिथून मार्केट परत डाऊन होऊ शकतं या लेवलपासून आणि किंवा इथूनच वरती जाऊ शकतं. या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत, चोवीस हजार सातशे ऐंशी आणि चोवीस हजार सहाशे सत्याऐंशी. पण जोपर्यंत चोवीस हजार सातशे ऐंशी क्रॉस होत नाही तोपर्यंत मार्केटला अपट्रेंड नाही आहे, तो डाऊनच येऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टी आहे पाच ऑगस्टसाठी लेवल आहे, पहिली लेवल आहे ती एकावन्न हजार पाचशे सायकोलॉजिकल अंक आहे, एकावन्न हजार पाचशे. आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार तीनशे, एकावन्न हजार तीनशे. या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही चार्टवर आपल्या मार्क करून घ्या आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल उद्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. तर उद्याचा बँक निफ्टीसाठी सुद्धा एकावन्न हजार पाचशे जोपर्यंत क्रॉस होत नाही तोपर्यंत मार्केटला अपट्रेंड नाही आहे, डाऊनच मार्केट होऊ शकतं. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण चार्टवर मार्क करायचे. बँक निफ्टीची लेवल आहे एकावन्न हजार पाचशे आणि दुसरी लेवल एकावन्न हजार तीनशे. त्यानंतर बँकेक्स उद्या एक्सपायरी आहे आणि एक्सपायरीचा जो कॉल असतो झिरो हिरो ती लेवल उद्यासाठी आहे ती अठ्ठावन्न हजार सातशेची लेवल आहे. अठ्ठावन्न हजार सातशे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मार्केट अपट्रेंड घेणार नाही आहे आणि त्याचा जो सपोर्ट आहे तो अठ्ठावन्न हजार चारशे तीस जो कालचा डे लो आहे तोच सपोर्ट राहणार आहे. आणि या सपोर्टपासून जर मार्केट खाली आलं तर अजून मार्केट खाली डाऊन येऊ शकतं आणि मार्केटला अपट्रेंड बँकिंगचा आहे तो इथूनच सुरुवात होणार आहे, तोपर्यंत मार्केट अपट्रेंड घेणार नाही आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी तुम्ही झिरो हिरो प्लॅन करू शकता आणि झिरो हिरोचा जो प्रीमियम आहे तो प्रीमियम घ्यायचा आहे साधारण पस्तीस रुपये, पस्तीस ते तीस ते पस्तीस रुपयेचा प्रीमियम घ्यायचा या ठिकाणी झिरो हिरोसाठी. ज्या बाजूला मार्केट ॲक्टिव्ह होईल त्या ॲक्टिव्ह होईल त्या बाजूनं तुम्ही प्रीमियम कोणताही कॉल किंवा पुट हा तीस ते पस्तीस रुपयाच्या आसपासचा घ्यायचा आहे. तर आपली बॅच उद्यापासूनच चालू होते अकरा ते बारा आणि संध्याकाळची बॅच आहे ती साडेसात ते साडेआठ. या पद्धतीनं तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घेणार असाल तर आपला ऑफिसचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींना शेअर करा आणि हे लेवल कशा काढल्या जातात हे तुम्हाला बॅचमध्ये नॉलेज येतं. धन्यवाद.